कुणी पाणी देतं का पाणी? नागरिकांची आर्त हाक. शहापुरात जलजीवन विरोधात श्रमजीवीचा हंडा मोर्चा. मुबलक पाणी आणि धरणांचा तालुका असणाऱ्या शहापूरला पाणी टंचाई मात्र नवीन नाही. तालुक्यातील ग्रामीण भागात सध्या भीषण पाणी टंचाईला सुरुवात झाली आहे. याचं कारण म्हणजे तालुक्यात सुरू असलेली जलजीवन मिशन पाणी योजना फोल ठरताना दिसत आहे. याकरिता श्रमजीवी संघटनेच्या वतीनं सलग दहा दिवस प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या अनुषंगाने एक एप्रिल रोजी तालुक्यातील मौजे वेळूक आणि बोरशेती ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला. एकशे दहा ग्रामपंचायती असलेल्या शहापूर तालुक्यात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तीन लाख चौतीस हजार एवढी लोकसंख्या आहे. तसेच दहा गावे आणि पंच्याहत्तर पाडे अशा एकूण पंच्याऐंशी गावपाड्यांना भीषण पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहेत. मात्र दुर्दैवाची बाब म्हणजे केवळ तेवीस टँकरने तेवीस हजार लोकसंख्येला पाणी पुरवठा होत आहे. टंचाईवर मात करण्यासाठी असलेल्या जलजीवन मिशनच्या एकशे एकोणनव्वद पाणी योजनांची कामे कामांची मुदत संपूनही अतिशय धीम्या गतीने सुरू आहेत. योजनांची कामं करत असताना शासनाने सूचित केलेल्या दोनशे पाईप कंपन्या असताना केवळ किसान या एकाच कंपनीचे पाईप खरेदी करण्याची सक्ती अधिकारी ठेकेदारांना करीत आहेत. अंदाजपत्रकानुसार चाऱ्या खोदलेल्या नाहीत, तसेच काही ठिकाणी पाईपही टाकलेले नाहीत, चाऱ्या बुजवल्या नाहीत, टाक्यांची कामे सुद्धा अपूर्ण आहेत. खाजगी जागा मालक आणि वन विभाग यांच्या परवानग्याही घेतल्या नाहीत. असे असताना तसेच सर्वच कामे अपूर्ण असताना देखील ठेकेदारांची बिले मात्र अदा करण्यात आली आहेत.
परंतु असे असूनही तालुक्यातील जनतेला प्यायला देखील पाणी मिळत नाही. याकरिता तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीवर एक एप्रिलपासून हंडा मोर्चाचं नियोजन श्रमजीवी संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. आज एक एप्रिल रोजी तालुक्यातील बोरशेती आणि वेळूक ग्रामपंचायतीवर श्रमजीवी संघटनेने महिलांचा हंडा मोर्चा काढला होता. यावेळी महिलांनी प्रचंड प्रतिसाद दर्शविला होता. यानंतर नियोजन केल्यानुसार उर्वरित ग्रामपंचायतींवर देखील मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाची दाहकता आणखी वाढणार असून आचारसंहितेच्या काळात पोलिसांची डोकेदुखी मात्र नक्कीच वाढणार आहे. या अनुषंगाने जलजीवन मिशन योजना कुचकामी ठरले असून तालुक्यातील ग्रामस्थ या जलजीवन योजनेची चौकशी करण्याची मागणी करत आहेत.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.